आणि आता पाहणार आहोत Mulukh Maharashtra Superfast. राजधानी दिल्लीसह देशातील अनेक राज्यांमध्ये पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दिल्लीत मुसळधार पावसानंतर सखल भागात पाणी साचलं आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. तर हिमाचलमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. मंडी इथे व्यास नदीला पूर आल्यानं पंचवक्त्र मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे. दरम्यान आसपासच्या गावांचा संपर्क तुटला असून शेकडो जण पुरात अडकले आहेत. हिमाचल प्रदेशामधील व्यास नदीनं रौद्र रूप धारण केलं. मंडी जिल्ह्यामध्ये नदीवरील पूल पुरामध्ये वाहून गेलाय. पूल वाहून जातानाची थरारक दृश्य कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. दरम्यान नदीकाठच्या गावांना पुराचं पाणी शिरलेलं असून मोठं नुकसानही झालंय. हिमाचल प्रदेशातील व्यास नदीला पूर आल्यानंतर मंडी जिल्ह्यातील पंडोह धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या पंडोह गावात पुराचं पाणी शिरलंय. शेकडो घरं पाण्याखाली गेलेली असून अनेक जण पुरात अडकल्याची भीती व्यक्त होतीये. पंडोह धरणाचे पाच दरवाजे उघडण्यात आलेले असून पाणी सोडल्यानंतरचा व्हिडिओ देखील समोर आलाय. यात व्यास नदीचं रौद्र रूपही पाहायला मिळतंय. हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बियास नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे कुल्लू जिल्हा मुख्यालयातील विपाशा मार्केटला लागून असलेली पार्किंगची जागाही कोसळली आणि त्याचवेळी पार्किंगचा भाग कोसळल्यानं पन्नासहून अधिक गाड्या नदीमध्ये वाहून गेल्याची माहिती मिळते. हिमाचल प्रदेशमधील बियास नदीच्या काठावरील चारुडू या गावामध्ये अनेक जण पुरामुळे अडकून पडले. एनडीआरएफ कडून त्यांच्या सुटकेचे प्रयत्न सुरू आहेत आणि अशाच एका बचाव कार्याचा व्हिडिओ देखील समोर आलाय.
मुसळधार पावसानंतर बियास नदीनं रौद्र रूप धारण केलं. नदीच्या पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगानं वाहत असून मनालीमध्ये एका रस्त्यालगत दुकानं या प्रवाहात वाहून जाताना देखील तिथल्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. नद्यांनी रौद्र रूप धारण केलेलं असून ठिकठिकाणी नद्यांचा प्रवाह पुलाच्याही वरून जाताना दिसतोय. माणीकरण आणि मंडीचा पूल पाण्याखाली जातानाचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली. हिमाचल प्रदेशमध्ये झालेल्या जोरदार पावसानंतर मनाली चंडीगड राज्य महामार्गाचं मोठं नुकसान झालं आणि ठिकठिकाणी रस्ते वाहून गेल्याचंही दिसून येत आहे. हा महामार्ग प्रवाशांसाठी बंद करण्यात आलाय. भारत पाकिस्तान सीमेवरती काही दिवसांपासून थांबलेली ड्रोनची हालचाल पुन्हा एकदा वाढू लागली आहे. पंजाब सीमेवर सलग दुसऱ्या दिवशी ड्रोन जप्त करण्यात आले. अमृतसरच्या सीमावर्ती गावांमध्ये असलेल्या कक्कर गावातून हे ड्रोन जप्त करण्यात आलेले आहेत. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये एका नाल्यामध्ये तीन मतपेट्या आढळून आल्या. पंचायत निवडणुकांनंतर याच भागात मोठा हिंसाचार उसळला होता. मतदानानंतर इथली परिस्थिती तणावाची असल्याची माहिती मिळते. केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी मोटो जीपी रायडर्स सोबत सुपरबाईक चालवली. संततधार पाऊस सुरू असतानाही क्रीडा मंत्र्यांनी दुचाकीस्वारांची भेट घेऊन त्यांना प्रोत्साहन दिलं. रायडर्सनी अनुराग यांना हेल्मेटही भेट म्हणून दिलं. परभणीमध्ये यंदा पावसाचं उशिरा आगमन झालं आणि त्यामुळे जिल्ह्यातील मूग आणि उडीद या डाळवर्गीय पिकांवरती याचा परिणाम झालाय, तर सोयाबीनचं क्षेत्र देखील वाढणार आहे. मालेगावात गिरणा नदीच्या पाण्यामध्ये पुलावरून उड्या मारून तरुण स्टंटबाजी करताना दिसतात. याआधी अशा स्टंटबाजीमध्ये अनेक तरुणांनी आपला जीव गमावला, तरी प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची मागणी केली जाते. कोकणातील वर्षा पर्यटनाचा केंद्रबिंदू असलेल्या आंबोलीमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. उंचीवरून कोसळणारे धबधबे प्रवाहित झाल्यानं धबधब्यांवरती आनंद लुटण्यासाठी सांगली, कोल्हापूर, सातारा, गोवा, कर्नाटकातील पर्यटक सिंधुदुर्गात दाखल झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून दमदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे ग्रामीण भागात भात पेरणीच्या कामांना वेग आलाय. परंतु भात शेतीसाठी मजूर मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहे. तर काही शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत काही सुधारित तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं देखील शेती सुरू केली आहे.
मावळमध्ये पावसाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. वडगाव पोलीस पर्यटकांच्या वाहनांची कसून तपासणी करतायत. वाहनांमध्ये अंमली पदार्थ किंवा दारू सापडल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तसंच हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांना मावळमध्ये प्रवेश नाकारला जातोय. आंबोली धबधब्यावरती येणाऱ्या पर्यटकांकडून तिकीट आकारणीबाबत घेतलेला निर्णय आता मागं घेण्यात आलेला आहे. तिकीट आकारणीच्या निर्णयाला अनेकांनी विरोध केल्यानं मंत्री दीपक केसरकरांनी निर्णय मागं घेण्याचे आदेश दिलेत आणि त्यामुळे पर्यटकांना आंबोली धबधबा आता निःशुल्क पाहता येणार आहे. अकोल्यातून मध्य प्रदेशला जोडणाऱ्या अकोला अकोट रोडवरील गांधीग्राम इथल्या नवीन पर्यायी पूल पाण्याखाली गेला आणि त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. नैनितालमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक भागात साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. आणि या क्षणाची आपण ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत आणि ती बातमी म्हणजे मागाठाणे मेट्रो स्थानकाजवळील रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. M M R D एच्या अभियंत्यांकडून पाठपुरावा केला जातोय. स्थानकाजवळीलच असलेला रस्ता हा लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा देखील मिळणार आहे. या क्षणाची एक मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय आणि ती म्हणजे फेक अकाउंट संदर्भातली आहे. भाजप आमदाराच्या नावे एक फेक फेसबुक अकाउंट तयार करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर ज्यानं हे अकाउंट तयार केलेलं आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. भाजप आमदाराच्या नावे फेक फेसबुक अकाउंट तयार करण्यात आलं होतं. आमदार गणपत गायकवाड यांच्या नावे हे फेक अकाउंट तयार केलं गेलेलं होतं. पोलीस तक्रारीनंतर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आणि आता पुन्हा एकदा पाहणार आहोत Mulukh Maharashtra superfast. Magathane metro स्थानकाजवळील रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. एम एम आर डी एच्या अभियंत्यांकडून पाठपुरावा केला जातोय. स्थानकाजवळील रस्ता लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. मळीवली स्थानकावरती प्रवाशांची प्रचंड गर्दी झालेली आहे. जोरदार पावसानंतर वीकेंडमुळे पुणे मुंबईहून मोठ्या संख्येनं पर्यटक येत असतात आणि त्यात वाहतूक कोंडीमुळे पर्यटकांनी रेल्वेचा मार्ग स्वीकारला. पावसाळी अधिवेशनामध्ये केळी कापसाला योग्य दर मिळावा म्हणून हा विषय लावून धरणार असल्याची माहिती मंत्री अनिल पाटील यांनी दिली. ते भुसावळमध्ये बोलत होते. दरम्यान विकास कामांसाठी सत्तेत सहभागी झाल्याचंही ते म्हणाले.
बीड शहरामध्ये दिव्यांग दाम्पत्याच्या अल्पवयीन मुलीवरती वारंवार लैंगिक अत्याचार करण्यात आलेल्या सात महिन्यांची गरोदर राहिल्यानंतर एका पत्र्याच्या शेडमध्ये तिचा गर्भपात करण्यात आला. या प्रकरणी नऊ आरोपींवर गुन्हा दाखल झालेला असून अधिक तपास सुरू आहे. जुन्नरचे राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके यांनी तटस्थ भूमिका घेतलेली आहे आणि या संदर्भात त्यांनी वळसे पाटलांची भेट घेत आपली भूमिका स्पष्ट केली. दरम्यान निवडणूक लढवणार नसलो तरी पाणी प्रश्नासाठी संघर्ष करत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मावळमधील कुंडमळा धबधबा इथे एकाचा अपघात झालेला आहे. मित्रांसोबत खेळताना पाय घसरून तो धबधब्यात पडला, तेव्हापासून त्याचा इंद्रायणी नदीत शोध सुरू होता. अखेर तेवीस तासांनंतर त्याचा मृतदेह आढळून आला. जालन्यातील परतूर इथे केदार वाकडी धरणामध्ये बुडून दोन तरुणांचा मृत्यू झाला. दोघे जण पोहण्यासाठी गेले आणि यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघे बुडाले. बुलडाण्यामध्ये आरटीओ पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागानं अपघात रोखण्यासाठी धडक मोहीम सुरू केली आहे. महामार्गावरील खासगी ट्रॅव्हल्सची कसून तपासणी होत असून अनेक गाड्यांवर दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली आहे. जळगावातील निमगव्हाण जवळच्या तापी नदीच्या पुलावर दोन्ही बाजूंनी मोठे खड्डे पडलेत. या पुलावरती वाहनांची मोठी वर्दळ असताना हे खड्डे अपघातांना निमंत्रण देणारे असून त्यांची तत्काळ डागडुजी करण्याची मागणी होती. गट तट फंद फितुरी मी आता खपवून घेणार नाही. जो असेल तो भाजपचा उमेदवार असेल, उमेदवारी मागायची असेल तर बिनधास्त मागा, पण बंडखोरी खपवून घेणार नाही असा इशारा नारायण राणेंनी दिलाय. जो उमेदवार असेल त्याला लोकसभेत मोठ्या मताधिक्यानं विजयी करायचंय असं रणशिंग त्यांनी फुंकलंय. मोदी ॲट नाईन या कार्यक्रमात ते बोलत होते. दोन हजार चोवीसच नव्हे तर दोन हजार चौतीस पर्यंतही पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच राहतील असा विश्वास भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी व्यक्त केला. मोदी ॲट नाईन या उपक्रमाला देशभरात मोठा प्रतिसाद मिळतोय, तो पाहता पुढची दहा वर्ष मोदीच पंतप्रधान राहतील असंही ते म्हणाले. धुळ्यामध्ये राज्य शासनाच्या वतीनं सोमवारी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण धुळे शहरात बॅनरबाजी करण्यात आलेली असून ठिकठिकाणी शिवसेना भाजपचे झेंडे लावण्यात आलेत. मात्र नुकतेच सरकारमध्ये सामील झालेल्या राष्ट्रवादीचे झेंडे नसल्यानं आश्चर्य देखील व्यक्त होत आहे. सिंधुदुर्गामधल्या सावर्डेमध्ये ajit pawar गटाचे शेखर निकम यांची सभा झाली. यावेळी त्यांच्या स्टेजवर sharad पवारांचा फोटो नव्हता. कुणाचा फोटो लावला असता तर ही गर्दी माझ्या फोटोमुळे झाली असा दावा केला गेला असता, त्यामुळे मी कुणाचाही फोटो लावला नसल्याचं निकम यांनी स्पष्ट केलंय. मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये राष्ट्रवादीच्या आमदार सरोज अहिरे यांना भेट घेतलेली आहे. सरोज अहिरे यांची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे आणि त्यामुळे शनिवारी सुप्रिया सुळे यांनीही त्यांची भेट घेतली. त्यामुळे आता त्या काय निर्णय घेतात याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागलं. राज्यभरामध्ये मनसेच्या वतीनं एक सही संतापाची हा उपक्रम राबवला जातोय. त्या अंतर्गत गुहागरमध्ये मनसैनिकांनी एकत्र येत ही मोहीम राबवली आहे.
हिंगोलीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक सही संतापाची या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती राज्यभरात ही मोहीम सुरू आहे. यावेळी मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी या मोहिमेत सह्या करून सहभाग घेतलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाढत्या महागाई विरोधात युवक काँग्रेसनं रास्ता रोको केला. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट झाल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांनी अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. काँग्रेस नेते राहुल गांधींची फेरविचार याचिका फेटाळल्याचा निषेध करत हिंगोलीतील काँग्रेसनं धरणे आंदोलन केलंय. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. नाशिक रोड भागामध्ये चोरट्यांनी चक्क एटीएम मशीन चोरल्याचा प्रकार समोर आला. मध्यरात्री चार वाजण्याच्या सुमाराला चोरट्यांनी एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो यशस्वी होत नसल्यानं चोरट्यांनी थेट एटीएम मशीनच चोरून नेल्याची घटना घडली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. चंद्रपुरामध्ये वर्धा नदीच्या पात्रात खेकडे पकडायला गेलेली तीन मुलं वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. खेकडे पकडल्यानंतर ही मुलं पोहायला पाण्यात उतरली असताना बुडाल्याची माहिती मिळालेली असून या घटनेनं तोहोगाववरती शोककळा पसरली. सिक्कीममध्ये शहीद झालेले धुळ्यातील जवान मनोज माळी यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. बंदुकीच्या एकवीस फैरी हवेत झाडून मनोज माळी यांना मानवंदना देण्यात आली. हजारोंच्या संख्येनं जमलेल्या जनसमुदायानं शहीद जवानाला अखेरचा निरोप दिला. खराब हवामान आणि पावसामुळे अमरनाथ यात्रा तीन दिवस रद्द करण्यात आलेली होती. नांदेडचे अठरा भाविक या यात्रेमध्ये अडकले होते. हे सर्व भाविक आर्मी कॅम्पमध्ये सुखरूप असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पुणे जिल्ह्याच्या दौंड तालुक्यामधील यवत गावात शेकडो वर्षांची परंपरा पाळण्यात आली. आषाढ महिन्यामधील पौर्णिमेनंतरच्या पहिल्या रविवारी संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आलं. गावातील घरांना, दुकानांना टाळं लावत ग्रामस्थ वेशी बाहेर गेले होते. चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सुरू झालेल्या रशिया युक्रेन युद्धाला आज पाचशे दिवस पूर्ण झाले. या पाचशे दिवसात युक्रेनमध्ये नऊ हजार जणांचा मृत्यू झाला. यामध्ये पाचशे मुलांचा देखील समावेश आहे. तर पंधरा हजारांहून अधिक लोक जखमी झाले आहेत. रशिया युक्रेन युद्धाला पाचशे दिवस पूर्ण झाल्यानंतर यावेळी युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी पाच माजी युक्रेन कमांडरना तुर्कीयेमध्ये परत आणलेलं आहे. हे कमांडर गेल्या वर्षी मरियोपोल इथल्या स्टील प्लांटमध्ये तैनात होते आणि आता त्यांनी रशियन सैन्याला तीन महिने आव्हान दिलेलं होतं. स्वित्झर्लंडमधील जिनिव्हामध्ये पहिल्यांदाच जगातील सर्वात स्मार्ट रोबोट्सची पत्रकार परिषद घेण्यात आली. हे सर्व रोबोट्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयनं ऑपरेट केलेले होते. यामध्ये जवळपास तीन हजार तज्ज्ञांसह एक्कावन्न रोबोट आलेले होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी समुद्रकिनारी हजेरी लावत सनबाथचा आनंद लुटला. यावेळी त्यांच्यासोबत फर्स्ट लेडी जिल बायडेन आणि इतर कुटुंबीयही उपस्थित होते. बायडेन यांचा लवकरच युरोप दौरा असणार आहे. त्यापूर्वी त्यांनी आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवला.
वरुण धवन आणि जान्हवी कपूर यांच्या बवाल चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आलाय.
के बीज बो बो के अज्जू भैया ने अपनी इमेज की लहलहाती फसल खड़ी की है.
दंगलचे दिग्दर्शक नितेश तिवारी यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं असून हा चित्रपट अमेझॉन प्राईमवर प्रदर्शित होणार आहे.
बेटा, माहौल ऐसा बनाओ कि लोगों को माहौल याद रहे, रिजल्ट नहीं.
अक्षय कुमारच्या ओ my God to ची सध्या चांगली चर्चा आहे. या चित्रपटाचा टीझर अकरा जुलै रोजी रिलीज करण्यात येणार आहे. त्यापूर्वी अक्षयनं आपल्या भूमिकेची झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे. अभिनेता रितेश देशमुखचा एक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय.
कितना भी काजू बादाम खाएं, पिस्ता आदमी ही है.
अवघ्या तासाभरामध्ये त्याच्या व्हिडिओला सहा लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाल्यात. रितेश जेनेलिया यांच्या चाहत्यांचं मनोरंजन करण्यासाठी असे व्हिडिओ कायम शेअर करत असतात.
पत्नियां कितना भी काजू बादाम खाएं, पिस्ता आदमी.
बाईपण भारी देवा या चित्रपटानं पहिल्या आठवड्यामध्ये बारा पूर्णांक पन्नास कोटींची कमाई केलेली आहे. या निमित्तानं पार्श्वगायिका सावनी रवींद्र हिनं या चित्रपटाच्या टीमला एक सरप्राईज दिलं. त्याचा हा व्हिडिओ मात्र तिने शेअर केलेला आहे. आणि या क्षणाची एक महत्त्वाची बातमी.